हाय एव्हरीवन, आज मी थोडी तुम्हाला वेगळी दिसत असेल बरोबर, कारण की मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलेला की मी सुजलोय. मम्मी, तुझा पाणी बंद कर ना. लास्ट ब्लॉगमध्ये मी सांगलेला का मी पूर्ण सुजलोय आणि ऑलरेडी तशीच माझी कंडिशन आहे. बट आज आहे नारळी पौर्णिमा, सो मी झोपलेलो, मी टॅबलेट घेऊन झोपलेलो. बट नंतर झालं असं की नाही यार, जायला पाहिजे, आज नारळी पौर्णिमा आहे बोलल्यानंतर. तर मी फटाफट रेडी झालं आणि मी चाललो आहे आज दिवाळे कोलीवाडा इथे. तर चला फटाफट मी तुम्हाला दाखवते कसं काय आजचा होणार आहे आणि एंडपर्यंत सगळ्यांनी बघत राहा. इथं मी निघालो आहे, मम्मी, दृष्टू, सजा आणि हर्षलदा, आम्ही असे निघालेलो आहोत सगळीजणं. आणि उद्या रक्षाबंधन, मला माहितीच नव्हता की नारळी पौर्णिमा वेगळ्या दिवशी आहे आणि रक्षाबंधन वेगळ्या दिवशी. मला वाटलं परवाच नारळी पौर्णिमा आहे. सो कालच मला समजला. तर आता आम्ही निघालो, बघूया कसं काय होते. सजाचा पण ब्लॉग असेल आणि माझा पण. सो let see. तुम्हाला थोडा वेगळा दिसत असेल, मम्मी वेगळा दिसतोय.
दिसते. तिची दाढ दुखते ग, ती बोलत होती खूप दाढ दुखते.
ना? मी सुजलोय पूर्ण, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू, मी सगळीकडून सुजलोय पूर्ण. मी आत्ता 2 वाजेपर्यंत झोपलेलो, बट नंतर मम्मीला बोललो नाही मम्मी उठ, चल आपण जाऊया, जाऊन येऊया. सो येस, सजा आला आता, आता आम्ही निघतोय. सो बघूया. गाईज, लिटरली सांगू, मी सकाळपर्यंत एवढी म्हणजे मला बोलता पण येत नव्हता, कारण की मी ऑलरेडी सुजलोय पूर्ण. बट मी झोपलेलो 2 वाजेपर्यंत, बट उठलो आणि काय माहिती माझ्या डोक्यात काय आला, कारण की मला जायचंच होता. तर मी उठलो आणि मम्मीला बोललो की मम्मी चल आपण जाऊया. सो आम्ही आता निघालो, बघूया कसं काय होते. सजा is coming. Guys, आम्ही निघालेलो आहोत आणि हे लोक दरवेळीप्रमाणे आला का कोण?
पुढे घे.
आमचा रस्ता असाच, कामाला जागा नाही. हा बघ इथं लावते.
आपल्याला आहे तरी गाडी लावायला जागा.
ते तर आहे. टेम्पो जाईल का पाठवून?
हात दे जरा.
कोणला गेलं पाहिजे.
चल चल.
दरवेळीप्रमाणे यांचा टाइमपास असतो आणि आज पाऊस पण जाम आहे. मम्मी ओके ना?
ओके. पण तुला पाहिजे?
काय काय आहे?
इथे लाव हाताला.
सेंट आहे का?
जो तिथे हाताचा.
सेंट आहे गाईज, लिक्विड सेंट.
तो यांना चाललेला प्रमोशनला, या वापरत नाही तुम्ही वापरताय.
मम्मी मला आठवण पण नाही का हे हाय म्हणून.
आठवण नाही तर का? किती डब्या पडल्यात त्या. हिची एक डबी आहे.
हा, हे प्रमोशनला आलेला आहे, भारी आहे म्हणजे याचा वास पण.
हिची डबी भाई नाही ना, तुझी मला आहे.
मम्मी सजा आला का बघ, फोन येतो त्याचा.
काय
सजाचा फोन आलता काय आज म्हणून.
हम्म.
मम्मी, आता मी बँकेत गेलो ना, तर तोच होता तो.
कोण?
तो मला हसत होता तो.
तुला काय समज नाही.
तर त्याने मला बँकेत कार्ड बी टाकून सांगितलं, ये ऐसा ऐसा आहे.
पण झाला ना सगळा.
हसत होता माझ्यावर.
आणि तुला माहिती नव्हतं दुष्टूचं पाहिजे.
दुष्टू दुष्टू ऍटलिस्ट याच्यात बँकेत जाते तरी. मला तर बँकेत जायचं पण माहिती नाही, मी कधी गेलो पण नाही एकटी अशी.
मी गेलो ना माझ्यावर, तो बिचारा कधी हसत होता ना. बिचारे नाही, पक्का आहे.
पक्का आहे, पक्का असतान.
मी त्याला शिव देऊन येतो पायलला इथे.
नाही ना, बार काय नवीन आहे वाटतं.
नाही, पण तो बारका नव्हता, तो मला मला भडकाचा. मग मी त्याच्यानंतर ठरवला का मी कधी बँकेत जाणार नाही एकटी.
पायलच्यावर पिसलाच तर मी त्याला बोलवायचं नाही समजा दिला तर जरा समजून सांगायचा.
काय मम्मी यांचा टाइमपास.
बघ.
माझा तो मला हसायला येतंय.
गाल बघू झाला बरं.
नाही.
हे गोळ्या नाही घेतल्या.
हा मम्मी, मला वाट लागल तिथं. तर राहू दे, इथं मेडिकल मधून घेऊ शकतो ना आपण.
दुष्टू जा गोळ्या आण पटकन. काय मेडिकल मधून?
टॅबलेट घेऊ शकतो ना त्या.
चल. हे घे पिले. तो तो आला सज्जा आला बघ तिकडे.
फोटो बिटो आहे का?
कुठं तिकडं चाललाय का 2 मिनिटात येतो.
नाही का?
तो थोडीसी दारू मेरे अंदर आ गई.
ए नाही, ते मला काय करायचं माहितीये, मिररला लावायचं.
बाहेर चिटकावून आपण स्कूटीवर करूया.
स्कूटी ज्युपिटर वर करू, ज्युपिटरला लावू आणि मग थोडीशी दारू करू. सूट्स मी ना.
आला सज्जा आला.
थोडीसी दारू मेरे अंदर आ गई.
सज्जा.
Welcome सजा. ब्लॉगला स्टँड आणलाय मी नवीन, बघ.
हो का?
बघ.
त्याच्या पुकी दिसत.
ओ गॉड, ए केस कापली गाईज मी बघा कसं वाटतं.
मस्त दिसत, माणूस दिसत, स्पूकी.
पुकी.
वा वा वा.
बाबू दिसतच बाबू.
बाबू,
साईजचं केस कापल्यावर असं दिसत.
सगळी पोरं तशीच दिसतात केसा
मी लावला.
हाय गाईज,
कापल्यावर.
मस्त ना स्टँड?
डेंजर आहे, चिपकू आहे.
हा, डायरेक्ट चिपकत, पण कधी कधी पडतं जास्त, म्हणजे लोड नाही घेत.
भारी भारी. हाले डोले हा.
हा. हाराला विचार कुठे आहे.
पुढं बघ. अरे कुठे आहे?
हा.
सजा, मी नाही गाडी चालवत, तू तू चालव.
चल घे तिथं पुढं.
गेट वर ना घे मग सज्जा.
धक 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 करतेस. केलता रे कॉल. अरे मी ही ग्लास चेंज करत होतो.
ए निघलाय बोललाय. हो ये बघ.
कसा आता?
इथं हर्षलला
अरे
गाईज, तर आता आम्ही हर्षल दादाला घेतलेला आहे आणि आता आम्ही हा, म्हणजे JNPT वरून उचललेला आहे.
हा. उचललेला आहे. उचलला.
जरासा पिरकुट दिसत होता, तो आज घालणार होता, काय बोलतात तो, हा
लंगोट सुरका.
सुरका.
सुरका घालणार होता आणि टोपी घालणार होता, पण
पाऊस पडला ना.
हा,
पण पाऊस पडला तर तो बोलते ओला झाला तो दिसेल आरपार. म्हणून तो गाईच आम्ही चेंज केला.
तर मग त्याने मग आता मॅचिंग मॅचिंग केली ना,
पण तो
जस काय तसं.
घातली टिकल्यांची घातली.
टिकल्यांची चकमक.
चकमकी.
एलआयसीच घातली नव्हती ना.
तर गाईज बघूया, पाऊस पण जाम आहे. आम्ही आता पोचतोय तिथं, जाऊन आम्ही तुम्हाला दाखवतोय कसा काय असतंय. आम्हाला पण एवढी काय आयडिया नाही आहे. सजा तर फर्स्ट टाइम.
First time.
Harshala, तू लास्ट टाइम आलता ना?
पहिल्यांदा नाही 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 नाही, मी पहिल्यांदा.
नाही, केपीटी आणि मी होतो पायल.
केपीटी
हा, लास्ट टाइम.
मी पण फर्स्ट टाइम.
तेव्हा मी कसा
केपीटीचा असा काल मी केपीटीला बोललो केपीटी जायचं आहे, तर केपीटीचा असं जलजल झाला, त्याला यावाचा होता
झुलझुली. हा,
कामाला
पण केपीटी आता कामाला लागलाय आमचा.
पण आता काय सर्व बघल्यावर सगळं बघायला लागते इकडं तिकडं ना.
तर मग आता आम्ही लोक ज्यांना काम धंदा नाही ते लोक निघालेले आहोत आम्ही.
धंदा पाणी बघायला लागतं.
तर चला जाऊया आणि बघूया तिकडचा वातावरण कसं काय आहे. तुम्हाला सगळ्यांना आवडेल तर एंड पर्यंत
बघत राहा.
संध्याकाळचं बघ जेवणाचा बघ.
बाय गाईज.
संध्याकाळी म्हणजे जेवणाचा बघ.
संध्याकाळ काय होईल, आता येऊ आपण लगेच.
नाही थांबू.
नाही.
चला हर्षलदा कडून दोन दोन वडापाव खाऊ आम्ही.
हा.
हा हा, पाच पाच
माझा उपास आहे.
माझा उपासालाच वडापाव खाताय
रुपयाला.
हे हर्षलला बरं फक्त कालवण मध्ये नाही आम्हाला.
संध्याकाळी नाही दोन हा हा
काय कालवण बाबा
<laughs>
ओ
बाबा
हा हा.
गॉड, बडी उडी.
बडी उडी.
तिथंच आहे ना कालवण, तिथंच आहे.
नाही नाही, हिला उगाच आणली मग आपण.
तिथंच आहे. नाही का?
हे मस्त मोदक बिदक भेटत.
नाही बंद केला. ए कालच बंद केला.
बंद केला ना? हा मग तेच बंद बंद.
लॉकडाऊन.
गेला.
तरी आपण तिकडनं टर्न मारू, बंद असेल तर बंद.
ए रस्ताच फोडला ना क्रॉस
काही यांची गोष्टी ऐकू नका, आपण डायरेक्ट भेटूया तिकडे आता.
नाही.
गाईज पाऊस बघा, फक्त पाऊस बघा, डेंजर पाऊसच पाऊस.
डेंजर. पावसात पाऊस शिल्पीला बघा यार, आता सुका पापडी होता आणि आता बघा नुसता पिचपिचाट चिलपिलाट केला केला यार.
झिलमिलाट झिलमिलाट पिचपिचाट.
सध्या सगळी विचारतात पायल तुझी कोण लागते, मावशीची पोर का?
अरे हा,
मावशीची मावशीची पोर. हा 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 बरोबर, मावशीची पोर, आत्याची पोर, सगळं नातं आमचं सगळं.
सगळं सगळं.
आणि छोटा शिशू पासून एकत्र.
हा,
गाईज कुछ तो कमिंग सुना, कुछ तो कमिंग सुना.
कुछ तो कमिंग सून बाय.
काय दाखवलं कमी केलं.
हे काय मला येईन मी रात्री.
जोरदार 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 टाळ्या आपण स्वागत करू अंकिता भगत सुर्वे यांना मी मंचावरती आमंत्रित करतो. सिंगर श्वेता ठाकूर यांचा सत्कार राहिलेला, तर दोन्ही वहिनींना विनंती करतोय एकत्र आपण आपल्या कोलिवूड प्रोडक्शनसाठी, आपल्या प्रवीणसाठी एक गाणं जे गायलेलं आहे आणि कोईन बाय की.
जान्हवी किल्लेकर.
पुनवाचा लाल टोपी रुमाल कंबरला आमची कोलिया नखवाचा, आला आला यो सण कोल्यांचा नारळी पुनवाचा.
शेवटचा काही परफॉर्म राहिलेला आहे, 2-3 परफॉर्म नंतर आपण देखील आपल्या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. पण तत्पूर्वी या कार्यक्रमाला शोभेल अशी गर्दी केल्याबद्दल सर्व रसिक श्रोत्यांचं देखील आजच्या कार्यक्रमाच्या वतीनं, सिद्धी मित्रमंडळाच्या वतीनं आपण सहर्ष स्वागत करतोय. प्रवीण कोळी यांच्या मित्रमंडळाच्या वतीने पाहिजे जोरदार टाळ्या. प्रथम आपण सत्कार करून घेऊयात आपल्या सर्वांचे लाडके कोळीवूड प्रोडक्शनचे सर्वेस्वी अर्थात प्रवीण कोळी यांच्या शुभ हस्ते त्यांचाच लाडका सिंगर Payal Patil यांचा सत्कार करण्यासाठी मी अस्मिता बाय यांना मी मंचावरती आमंत्रित करतोय. अस्मिता बाय यांच्या शुभ हस्ते Payal Patil यांच्या शुभ हस्ते आपण इथे सत्कार करणार आहोत. अस्मिता बाय आणि पायलची इच्छा आहे सगळ्या लहान मुली ज्या पोशाखामध्ये आहेत त्या देखील समोर यायच्या, त्यांच्या हस्ते देखील हा सत्कार देणार आहेत. सगळ्या मुली ज्या कोळी पेहराव करून आलेल्या माझ्या सगळ्या लहान मुली, सगळ्या लहान कलाकार यांच्या समवेत आमची अस्मिता बाय हिच्या शुभ हस्ते Payal Patil हिचा सत्कार. बाबा पायल दिसू दे, पायलनीच बोलवले आणि पायलच झाकले.
टाळ्यात कंजूसी का? वैतागले वाटते तुम्ही, आम्ही नाही वैतागलो. तसेच आपला गावकीचा शान गणेश नाईक यांनी स्टेजवर यावं. जोरदार टाळ्या गणेश नाईक साठी.
असेल आपण देत असतो त्या सगळ्या जय सोन्यावाले सगळं महिला मंडळ इथे आलेलं आहे, त्यांच्या शुभ हस्ते हा सोन्याचा नारळ त्या दर्याराजाला अर्पित करण्यासाठी सगळ्या माता भगिनी जात आहेत. त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अशीच रूढी परंपरा आपण टिकवत राहायची आहे. गणेश कृष्णा पाटील इंस्टाग्राम आणि यूट्यूब तिला माहिती आहे आता बोलायला लागलं की थोडीशी अनकॉन्शियस घाबरणं, मग तिला आवाज दिला तरी ती बघणार नाही, बरोबर ना? एकदा जोरदार टाळी स्वागत करत Payal Patil. सो पायल, या दिवाळी पाडव्यामध्ये येऊन काय बोलू आता हे मी नाही सांगणार, तुलाच बोलायचं आहे की सगळा कार्यक्रम बघून तुला कसं वाटतंय, तुला बोलवतात तेव्हा तुला कसा प्राऊड फील होतो? मम्मी समोर बसले व्हिडिओ काढणार आहे. दृष्टी तू पण ना ऑल सेट? ओके.
काय बोलू मी? सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खरं सांगायचं तर मी 5 दिवसापासून आजारी आहे, बट आता 1 वाजेपर्यंत मी झोपून होते आणि मी मम्मीला उठून बोलले का मम्मी आपल्याला जायचं आहे तिथे, मला बघायचं आहे. आणि मी खास करून लहान पोरींना बघायला इथे आलेले आहे. आणि माझ्याबद्दल काय बोलू, मला बोलायची काही गरजच लागत नाही सपोर्टची. म्हणजे आपले आगरी कोली लोक असे आहेत का सपोर्ट बोललं म्हणजे ते स्वतःहूनच करतात. कारण की मला खूप प्राऊड फील होतो की मी आगरी कोली आहे. मी तर भीती वाटते मला आज सर्वांसमोर, म्हणजे भरपूर टाईम असे मी बोलते, बट जेव्हा पण मी स्टेजवर येते तेव्हा भीती तर वाटतेच. बट मी आज तुमच्यासाठी डान्स करणार आहे. बट माझी एक इथं छोटीशी रिक्वेस्ट आहे का सर्वांनी नाचायचं आहे तेव्हाच मी इथे नाचणार.
मुंबईची बाई तुझ्या बरी फिकर गावात बेसली गावात सुट्टीचा 50चा वाटा वारा घाली ते मावऱ्याला ताजा हाय ताजा हराशी बोलतय.
हे ब्रदर, कवर चाललास? ये मावरा घे, ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. घे जा मेल्या.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी बेकार बेकार बेकार, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर.
एक मिनिट, एक मिनिट. हा, मुंबईची बाई दिसली? मुंबईची गर्दी हरवली का नाही? पायलची ही सवय मला जाम आवडते. मागून आपलं सांगितलं का आता आता इथे पुढे पाहिजे. कसे आता कसं वाटतंय? युट्यूब तर आता बरोबर दिसतंय ना? चलो परत ओंकार लावू. थोडीशी माग.
हसतय गालान शोभतय नथ, केसान चांदली तोऱ्यान रेत, डोल्यावर झुलतय वाऱ्याशी वाटा, लुगऱ्यावर फरकी तिची बाजारी वटा. हसतय गालान शोभतय नथ, केसान चांदली तोऱ्यान रेत, डोल्यावर झुलतय वाऱ्याशी वाटा, लुगऱ्यावर फरकी तिची बाजारी वटा.
नरक्या तेऱ्या का नाकवी नाही नाकवी.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी बेकार बेकार बेकार, राग.
तुझा हिलकार हिलकार हिलकार, पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर.
जोरदार टाळ्या पायलसाठी आणि सगळ्या छोट्या कलाकारांसाठी. आणि बाकीच्या मान्यवरांनी बसून.
मला नवरा कोलीच पाहिजे.
क्या बात!
ऐक ना, तीच ऑफर चालली ती का माझ्यासाठी पोऱ्या ना बघा, सगळ्यांचे लग्न झालं. खरं तर काय पायल, मला तुझं ॲप्रिशिएट फील का वाटतं माहिती आहे का? तुझ्या कलेच्या मागे तू तर तू प्रामाणिक आहेस, पण तुझी सगळी फॅमिली तुझ्या मागे प्रामाणिक आहे. कांचन काकू प्रत्येक इव्हेंट्सला तुझ्या बरोबर असते. दृष्टीला जसा वेळ भेटेल तिच्या डिझायनिंगमधून ती कशी वेळ करते मला माहिती नाही, पण तुझ्या म्हणजे कांचन वहिनी तुमच्यासाठी देखील खूप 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 धन्यवाद.
Hello hello भूषण दादा, भूषण थोडं थांबा.
असाच सपोर्ट करत राहा. मला पुढचं भवितव्य खूप वेगळं दिसतंय. बाकीचं सोडा, पायलच्या लग्नात तुम्ही किती रडाल ना याचा अंदाज मला आत्ताच लागलेला आहे. जोरदार.
रडणार नाही, ती भांडत असते माझ्याशी.
हे बघ, भांडणात प्रेम असते. काय असते? त्यांचे लग्न झाल्यात ना त्यांना विचारा, नवरा बायको भांडतात पण किती प्रेम असते. बाहेर भांडणं व्हायली पण घरांजेला लालू बोलू लालू बोलू सोनू बाबू सगळा चालतंय. एकदा जोरदार टाळ्या पायल आणि संपूर्ण टीमसाठी त्याबद्दल.
चला पटापट, आपला अजून प्रोग्राम बाकी आहे.
गाईज
चलो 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 चलो.
या
सगळा ठेवलाय, मेन म्हणजे सगळा ठेवलाय.
हॅलो छोटी गँग, चला ना लवकर.
चला, त्यानंतर एकविरा मॅशअप सेकंड लास्ट गाणं असणार आहे आणि त्यानंतर अजून
ए, थांब थांब, काढू दे काढू दे, थांब ना, काढू दे ना यार.
3-4 गाडी आहेत.
सो गाईज, आपली पहिली बाईट जी आपल्या नारळ सोन्याच्या दिवाळगावच्या पहिली बाईट मिळाली, खास अलिबागवरून हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असूनही त्यांना बोललो की आम्ही तुम्हाला यायलाच लागेल, कारण की दृष्टी.
काहीच आता आम्ही निघालेलो आहोत. कधीच निघलो आम्ही, खायला गेलतो पण त्याचा व्लॉग नाही केला, कारण की माझी ना सध्या अशी काय बोलतात ते, नाही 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 असं नाही नाही नाही, काय रे डोक्यात येत मग भुला होत,
कॅपॅसिटी. मग विसर गोली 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 चुकली, गोली चुकली.
विसर बोली झाले सध्या. तर मला अशी आठवण नाही पडत का आपला ब्लॉग चालू आहे. तर आम्ही आता खायला गेलेलो आणि मस्त खाला बिला आणि घरी चाललेलो, कारण की कंटाळलो भरपूर. पण नंतर आठवण आली उद्या हा तर पिंकूने मला प्रॉमिस केलाय का मी तुला काहीतरी घेईन, डिकॅथलॉनला जा आणि तुला पाहिजे ते घे आणि सेंड मी स्कॅनर.
उद्या आहे भावबंद.
तर I am going to Decathlon आता. So चला.
सगळ्यांसाठी
ना, मी माझ्यासाठी फक्त.
ए अरे तुझा बंद आहे मुद्रा.
ए, कुठला हऱ्या तो दरवेली असत र, कधीच दार नाहीये कर.
ए डोर.
बापट्या, तुला मगाशी विचारलं ना मी.
कधी बोललास?
अरे तेव्हा दिसला ना ब्रो.
यांच्या मुलं मला एडिट करायला लागतंय ब्लॉग. मग सगळ्यांचं बाबा यो या हरियाणा एक रॉकी.
ये हरे आहे ना, हरकुंडी आहे, हरकुंडी.
चिरकुंडी, तू तो यार का पूछी थी ना.
तर आम्ही आता चाललो गाईज डिकॅथलॉनला.
बंद है की नहीं? कारभार तुझा.
गाईज, आम्ही डिकॅथलॉन मध्ये आलो, पण मला फक्त लाज वाटते, मी कुठे लक्षच नाही दे.
डिकेतला मध्ये थंडीची डिकेतला गपचूप यो पिवासाठी.
ब्लॉक कर ना.
सॉस घेऊन सूस
सुसम सुस.
बोलली ना तुझी, सॉस घेऊन सूस.
बोबली बोलतोय.
बोबली
बोबली बोबली.
बोबली वलताना पण बोबली वलते.
बोबडी बोलतोय.
सूस.
आणि शूज.
हा बोल.
शपथ, सगळे बघतात, मला लय लाज वाटते. चला इथून यार. गाईज, आम्ही इथं ना स्विमिंग सूट सगळ्यांना घ्यायला आलतो, कारण की आम्ही जेव्हा
रक्षाबंधन आहे.
इथं जातो स्विमिंग पूलला, तेव्हा सगळी खाली पडतो, म्हणजे याची
स्विमिंग पूलला.
स्विमिंग म्हणजे आम्ही फार्म हाऊसला जातो का, मग काली कूट होता म्हणून तिने स्विमिंग सूस घेतलाय.
जास्त गरज आहे. हा. म्हणजे तुला तो गिफ्ट पाहिजे.
पायल पायल बघ कशी उपड बघ बघ.
हा?
लागतंय नाही, नका नका.
लागलं दे दे दे, मारून दाखव दे.
बघ परत एक तू बिल्डर आज बाबा.
शोल्डर कसा आलो बघ.
काही नाही.
लागतंय. काढू दे.
चिलचिलाट लागतंय.
नुसती चव.
चव चवाट.
बरं लागतं, बरं आहे. नाही फटा.
बया नहीं कर सकता मैं बया.
आता इथंच नाही भेटू शकत.
धीर नाही आता दाखवलं ना.
अजिबात नाही. म्हणजे एवढं चवाच चव आहे ना, डेंजर चव.
इकडे बघ.
हे बघा, ये दही दिली पण ते बुडवलाय बघा खोबऱ्याची चटणी.
हो ना तिकडं.
अशी कोली न बाय.
एक नंबर.